गांधीनगर कापड बाजारपेठेत सापडलेले एक लाख रुपये असलेली बॅग केली परत व बक्षीसही नाकारले. करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्या फेरीवाल्याचा प्रामाणिकपणा दाखवल्याबद्दल सत्कार करण्यात आला. गांधीनगरमधील रस्त्याच्या कडेला बबन उदासी हा फेरीवाला कापड विक्री करतो. पूर्वी हा विक्रेता पद्मा चौक, कोल्हापूर येथे खोक्यामध्ये लहान मुलांचे रेडीमेड कपडे विकत होता. सदर दुकानाचे खोके अतिक्रमणमध्ये गेल्याने खचून न जाता नंतर लक्ष्मीपुरी रस्त्याकडेला काही दिवस कपड्यांची विक्री केली. त्यानंतर गांधीनगर रस्त्याकडेला लहान मुलांचे चड्डी बनियन विकून आपला उदरनिर्वाह चालू ठेवला. काल दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण भागातील काही पुरुष व महिला लग्नाचा जत्था काढण्यासाठी आलेल्या लोकांची एक लाख रुपये असलेली बॅग फेरीवाल्यांच्या दुकानासमोर गाडीवरती रस्त्याच्या कडेला ठेवलेल्या ठिकाणी विसरली होती. तेथून ती लोक निघून गेले होते. त्यानंतर बबन उदासी यांनी ती बॅग तेथून उचलून आपल्या दुकानाजवळ ठेवली. त्यानंतर सदर मंडळी विसरलेली बॅग शोधत शोधत त्यांच्या दुकानाजवळ आली व त्याला विचारले असता त्याने आपल्या जवळील ती बॅग त्यांना दाखवली असता सदर बॅग ही आमची आहे हे त्यांनी सांगितले. त्यानंतर बबनने ती बॅग संबंधितांना परत दिली व बॅग उघडली असता त्यामध्ये एक लाख रुपये रोख रक्कम बरोबर असल्याचे सदर लोकांनी बघितले व समाधान व्यक्त करत संबंधित बबन उदासीचे आभार मानले. यामधील तुम्हाला बक्षीस म्हणून चार पाच हजार रुपये घ्या असं त्या मंडळींनी फेरीवाल्याला बोलल्यानंतर त्यांनी मला एकही रुपया नको, पण तुमचा आशीर्वाद द्या असे बोलल्यानंतर संबंधित लोकांनी खरंच या दुनियेत चांगली माणसं आहेत असे उद्गार काढत संबंधित बबन उदासी याला नमस्कार केला व त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारचे आनंद अश्रू आले होते. एवढी मोठी रक्कम परत मिळाली नसती तर आम्ही लग्नाचा जत्था काढू शकलो नसतो असं म्हणत ती मंडळी तिथून निघून गेली. ही गोष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजल्यानंतर त्यांनी संबंधित बबन उदासी या फेरीवाल्या कापड विक्रेत्याचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांनी केलेल्या चांगल्या कृत्याबद्दल त्याचे अभिनंदन केलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, दीपक पोपटानी फ्रेमवाला, किशोर कामरा, दीपक धिंग, दीपक पोपटानी अंकल, वीरेंद्र भोपळे, जितू चावला, अजित चव्हाण, प्रफुल्ल घोरपडे आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक व व्यापारी उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.